का हो गणूचे पापा, तुम्हाला काळजी वगैरे आहे की नाही? अगं कसली ग काळजी? अहो आपल्या गणूची, तो आता मोठा झालाय ना. मग मी आता काय करू, त्याला माझ्या धोत्रात घेऊ का? अहो मी तुम्हाला तसं म्हणते का? आता त्याचं वय झालेलं आहे तेव्हा आपण त्याचं लग्न करू की. त्या भैताडाचं लग्न तो ठिकाणावर तरी आहे का? नुसत्या उन्हाळक्या करीत असतो गावभर. आणि मी म्हणतो त्याला पोरगी तरी कोण देईल बरं? टोणगेची गावात हजार लफडे आहेत आणि वरून मला त्रास देतोय ते वेगळं. कधी कपडे घ्यायला पैसे मागतोय, कधी पुडी घ्यायला पैसे मागतोय, तर कधी चुना घ्यायला पैसे मागतोय. सतत त्याचं काही ना काही चालू असतं. अहो आपलंच पोरग आहे तेव्हा घ्या की सांभाळून. आपलं मला नाही वाटत. म्हणजे नेमकी तुम्हाला काय म्हणायचं आहे बरं? हे फक्त माझंच पोरग आहे का आणि तुमचं नाही का? असं वेड्यावानी तुम्ही का बरं बोलताय? अगं ते जर माझं असतं तर त्याच्यामध्ये माझा एकतरी गुण नसता का? त्याला मी म्हटलं अभ्यास कर, आणि त्याने काय दिवे लावले बरं? दहावीला झाला नापास. मी कितीतरी मोठं स्वप्न पाहिलं होतं की आपला पोरगा अभ्यास करून खूप मोठा होईल, तो माझ्यासारखा डॉक्टर किंवा वकील होईल. पण नाही, भैताडाने शेवटी खालीच माती. त्या हरामखोराच्या मागे लागून नको त्या गोष्टी करायला लागला. कधी दारू पी, कधी गांजा पी. आता तो मोठा डाकू झालेला आहे. म्हणूनच म्हणतो की माझं ते पोरग नाही. बाई असं का? <laughs> मला वाटलं तुम्ही माझ्यावर संशय घेता की काय. अहो त्याच्यामध्ये तुमचा एकही गुण नसला म्हणून काय झालं? त्याचा चेहरा आणि स्टाईल तर तुमच्यासारखे आहे ना. तिकडे तुम्ही एखाद्या बरोबर काळं तोंड केलं असेल तरी मला काय माहित. अहो काय म्हणालात तुम्ही? नाही ग कुठे काय. टन टडाडन, पप्पा मी आलो. आलास का बाळ? तू कुठे बरं गेला होतास? अहो मम्मी, आज आम्ही खूप दूर फिरायला गेलो होतो. असं का? कुठे बरं रे? डेंगूच्या मळ्यात आम्ही तिथे खूप भुईमुंगाच्या शेंगा खाल्ल्या आणि शेजारची कलिंगड सुद्धा चोरली. अहो मम्मी, त्या शेजारच्या बाईने इतक्या शिव्या दिल्या ना, त्या ऐकून आम्हाला खूप खूप आनंद झाला. अशी मजा आम्ही कधीच नाही केली. अगं बघितलास तुझ्या मुलाचा पराक्रम, जसा एखादा गड जिंकून आला की काय. अहो मम्मी, पप्पांच्या टकलावरती बारा का बरं वाजलेले आहेत? काही भांडण वगैरे तर तुम्ही नाही ना केले? अरे सोड ना बाळा, हे तर त्यांचं नेहमीच असतं. माझी शेड काढल्याशिवाय त्यांना कुठे करमत का? आणखी तुम्ही काय काय एन्जॉय केले ते सांग बघू. आता माझी एन्जॉय राहू द्या बाजूला बरं, आणि मला पैसे पाहिजेत मोबाईल घ्यायला. किती रे बाळा पैसे तुला हवेत? मला की नाही अडीच लाख रुपये पाहिजेत. एवढे आणि कशाला बरं रे? अगं आई, मला नवीन आयफोन घ्यायचा आहे ना. अरे तू मागेच एक फोन घेतला होतास ना, तो काय बरं केलास तू? तो मी माझ्या डेंग्या मित्राला देऊन टाकला, कारण तो खूप जुना झालेला होता ना. अरे भैताडा, तो मोबाईल घेऊन फक्त एक आठवडा झाला होता आणि तू म्हणतोस खूप जुना झालेला होता. अरे लाज वाटली पाहिजे तुला. हे मला नाही माहित, मला अडीच लाख पैसे हवेत म्हणजे हवेत, समजलं का तुम्हाला? अरे झाकण झुल्या मग किडण्या विक. अहो पप्पा, माझ्यासाठी तुम्ही तुमच्या किडण्या विकताय. मी तुम्हाला तर खूप चुकीचा समजत होतो. शेवटी तुम्ही सिद्ध केलं की तुम्ही माझ्यावर किती प्रेम करताय ते. पप्पा. अरे गब्बस भैताडा, मी माझ्या किडण्याबद्दल नाही तर तुझ्या किडण्याबद्दल बोलतोय. आणि मी तुझ्यासाठी कशाला रे बरं माझ्या किडण्या विकू? नाही तुला अक्कल आहे आणि नाही तुला शकल आहे. घुबडीवाणी तोंड घेऊन फिरतोस साऱ्या गावात बोंबट्या मारत. बस झालं पप्पा, तुम्ही माझा खूप अपमान केला. याच्या पुढे मी तुमचा एकही शब्द ऐकून घेणार नाही. काय म्हणालास रे तू मादर चोदा? अरे तुला माहित तरी आहे का रे ते आपल्यासाठी किती कष्ट करतात ते? खरं तर माझीच चूक आहे की मी तुझे लहानपणापासून लाड करत आलेले आहे. तेव्हा आता तरी सुधर, नाही तर हे घर सोडून जा.
आम्ही समजू की आमचा मुलगा मेलेला आहे. आम्ही दोघे जगू कसे तरी. मम्मी, तू असं नको ना म्हणूस. अगं, तुमच्याशिवाय माझं आहे तरी काय ग या जगात? मी मान्य करतो की आजपर्यंत माझ्याकडून लई चुका झाल्या. मी तुमचे हात जोडून माफी मागतो, पण मला तुमच्यापासून दूर नका करू. Please, please, please. जा आता मुकाट्यानं घरात. केलं मी तुला माफ. आ, माझा आयफोन गेला खड्ड्यात. शाबास, आता तू खरी माझी बायको सोबतेस. अहो, मी तुमचीच बायको आहे. <laughs> हो की, हे तर मी विसरला तोच. <laughs> तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि शेअर करा. नाहीतर शपथ घेऊन सांगतो, नाहीतर तुम्ही माझे सारखे टकले व्हाल. बाई, आणि खालची घंटी सुद्धा दाबा.
मोगैम्बो खुश हुआ.